श्री स्वामी समर्थ, जय शंकर. कधीकधी आपल्याला प्रश्न पडतो की आपण स्वामींची इतकी सेवा करतो, इतकं नामस्मरण करतो, पारायण करतो, तरी आपली स्वामी कुठलीच इच्छा पूर्ण का करत नाही? काय चुकतंय नक्की आपलं? स्वामी अनेक मार्गांनी आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येत असतात. कितीही बिकट अडचणी असू दे, समस्या असू दे, कुठल्याही संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसेल आणि त्यावेळेला स्वामींना आर्त मनाने हाक मारले तरी स्वामी त्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखवतात. स्वामींना मनापासून शरण गेलं ना की स्वामी मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करतात. ते आपल्या भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. त्यांचं अभयवचनच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि याचा अनुभव बऱ्याच त्यांच्या भक्तांनी घेतलेलाच आहे. फक्त संकटात असताना, कुठल्याही अडचणीत असताना त्यांना मनापासून आर्त हाक मारावी, स्वामी नक्कीच मदतीला येतात. कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामी मदतीला येतातच. हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. स्वामींचे बरेच सेवेकरी, त्यांचे बरेच भक्त हे अगदी निरपेक्षपणे, निस्वार्थपणे स्वामींची सेवा करतात, स्वामींची भक्ती करतात. त्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो. फक्त आपल्याकडून स्वामी सेवा घडावी आणि आपल्या स्वामींच्या सेवेत आपल्याकडनं कुठलीच कमतरता राहू नये एवढीच फक्त स्वामी भक्तांची इच्छा असते. आणि स्वामींची सेवा करताना ती खरंच अगदी मनापासून करावी. स्वामींच्या चरणी अगदी लीन होता आलं पाहिजे. आता आपण बऱ्याच वेळेला स्वामींचं पारायण करतो, बरेच जण स्वामींचे पारायण करतात, गुरुचरित्राचं पारायण करतात, तारक मंत्राचं अनुष्ठान करतात. जी जमेल ती संकल्पयुक्त सेवा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी, संकटातनं बाहेर पडण्यासाठी आपण करतोच. पण कधीकधी आपल्याला नाही आपली इच्छा पूर्ण होत, स्वामी त्यांची कृपादृष्टी नाही दाखवत आपल्यावरती. का असं होतं? इतरांच्या इच्छा पूर्ण होतात, आपल्याच का नाही होत? काय चुकतंय? तरी आपली चुकीची सुरुवात होते ती म्हणजे जेव्हा आपण स्वामींना संकल्प करतो की आमची ही इच्छा पूर्ण करा, आम्हाला या संकटातनं बाहेर काढा, त्यावेळेला आपण आपली ती इच्छा आपल्यामध्ये आणि स्वामींमध्ये न ठेवता आपल्या नातेवाईकांना, आपल्या जवळच्या माणसांना, आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या घरातल्यांना, सगळ्यांना सांगत असतो. इथूनच खरी आपली चुकीची सुरुवात होते. हे आपल्याकडनं कळत नकळत होत असेल, पण आपण चांगल्या भावनेनेही समोरच्याला सांगत असेल, पण आपल्याला काय माहिती ना समोरच्यांच्या मनात आपल्याबद्दल चांगलेच विचार आहेत, चांगलीच मतं आहेत. जर त्यांच्यामध्ये आपल्याबद्दल नकारात्मक विचार असतील, त्यांचा हेतू चांगला नसेल, तर साहजिकच त्यांचे ते नकारात्मक विचार आपल्या या सेवेमध्ये आपल्या इच्छापूर्तीच्या अडचणीमध्ये नक्कीच बाधा ठरतील. त्यामुळेच कुणालाही आपली संकल्प काय असेल, आपली इच्छा काय असेल, जो आपण स्वामींसाठी स्वामींकडे मागतोय पूर्ण होण्यासाठी, ती आपली इच्छा संकल्प कुणालाच सांगू नये पूर्ण होईपर्यंत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा कोणालाही सांगतो की मी इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींची ही सेवा करते, मी हे पारायण केले, मी स्वामी चरित्र सारामृतचे एकशे आठ पारायणं केले, ते एकवीस केलेत, मी तारक मंत्राचं अनुष्ठान केले, मी जप करते, मी हे करते, मी स्वामींची सेवा करते. मी स्वामींची सेवा करत नाही, स्वामी आपल्याकडनं सेवा करून घेतात. हा जो मी येतो ना तो मीच नसावा, कारण का सेवा ही निरपेक्षपणे झालीच पाहिजे. ह्यामध्ये मीपणा नसावा, अहंकार नसावा. कुठलीही सेवा करताना स्वामींचीच नव्हे तर तुम्ही ज्यांना मानताय त्यांची कुठलीही सेवा करताना ती मी करते असं म्हणण्यापेक्षा स्वामी करून घेतात हेच म्हणायला हवं. आणि हो, तेच आहे की स्वामी आपल्याकडनं सेवा करूनच घेतात. त्यामुळे माझ्या मनातील अमुक ही इच्छा इच्छेसाठी मी स्वामींची अमुक एवढीच सेवा केली आहे, मी तेवढी सेवा केली आहे, मी असंच केले, मी तसंच केले, हे इतरांना सांगू सांगू नये. मनातील संकल्प, इच्छा, मनोकामना खरंच कोणालाच सांगू नये. आपली इच्छा ही गुप्तच ठेवावी, आपल्या स्वामींमध्ये आणि आपल्यामध्येच ठेवावी. आपल्यामधील अपार विश्वास, दृढ श्रद्धा हेच फक्त ही इच्छा पूर्ण करण्यासाठी लाख मोलाचं असतं. आणि खूपच आपण नैराश्याकडे वळत असू, आपल्याला वाटत असेल की स्वामी नाही ऐकत आहे, तेव्हा ते इतरा इतरांना न सांगता स्वामींना सांगा. स्वामी ऐकतात, नक्की ऐकतात. स्वामी कधी कधी ना खूप खोडकरपणे आपली परीक्षा घेत असतात बरं का. मी याचे स्वतः खूप अनुभव येतात. स्वामी पूर्ण करतात, पण असं ना आपण जसं लहान मुलांना नाही का लाच चॉकलेट देणार, खाऊ देणार, देऊ देऊ करू, तसं स्वामी आपल्याला करत असतात. स्वामी फार खोडकर आहेत. जे आपण एक उदाहरण द्यायचं तर स्वा आपण त्यांच्या आवडीचेच समजा, म्हणून स्वामी आपल्या खोडी करत असतात. पण स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करतात. अनुभव घ्या की स्वामी इच्छा पूर्ण करतात. फक्त आणि फक्त स्वामींशीच बोला. काय मनात असेल ना ते फक्त स्वामींना सांगा. आणि आपला हेतू, आपला संकल्प, आपली इच्छा जी आपण स्वामींना पूर्ण करण्याची विनंती केली आहे ना, ते इतरांना कुणाला सांगू नये. ते नकारात्मक विचार, मत आपल्या ह्या इच्छापूर्तीमध्ये खरंच बाधा ठरतात. त्यामुळे आपल्या स्वामींची सेवा मनापासून श्रद्धेने, निष्ठेने करा. स्वामी आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतात. नेहमी त्यांचं नामस नामस्मरण करत जा. इच्छा लवकर पूर्ण झाली नाही म्हणून काय झालं, त्यामुळे निराश नाही व्हायचं. उलट अजून जिद्दीने स्वामींची सेवा करायची. यामुळे आपण स्वामींच्या जवळ तर जातोच, पण स्वामींचे एकनिष्ठ भक्तही होतो. त्यामुळे स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा, स्वामी सेवेत टिकून राहा. स्वामी परीक्षा बघतात, त्या परीक्षेला संयमाने सामोरे जा. स्वामी इच्छा नक्कीच पूर्ण करतात. जी काही इच्छा असेल ती मनोभावाने स्वामींना सांगा, स्वामी नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.